पण देऊ. ऐंशी हजार डाऊन पेमेंट करा, गाडी घेऊन जावा.
पेमेंट किती करावं लागेल?
डाऊन पेमेंट फक्त पन्नास हजार. फायनल डील आपण पाच लाख रुपयाला देऊन टाकू. चार लाख रुपये लोन पण करून देऊ. फायनल डील आपण पाच लाख रुपयाला देऊन, फायनल डील आपण दहा लाख रुपयाला देऊन, डील आपण चोवीस लाख रुपयाला देऊन टाकू. सात लाख रुपयाला देऊन टाकू.
तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. दोन हजार सव्वीसच्या पहिल्याच दिवशी आज आपण नवीन व्हिडिओला सुरुवात करतोय आणि तुमच्यासाठी बिगेस्ट कार सेलचा मॉल घेऊन येतोय, तो म्हणजे प्रिया मोटर्स. इथले ओनर गोविंद जायस्वाल ते आपल्यासोबत असणार आहे. सर नमस्कार, व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे.
नमस्कार. नमस्कार मित्रांनो, मी गोविंद जयस्वाल, प्रिया मोटर्सचे ओनर. सगळ्यांना आपल्यातर्फे नवीन वर्षाची हार्दिक शुभेच्छा. आपल्यासाठी आपण नवीन स्टॉक घेऊन आलेले आहे. सगळ्या लेटेस्टमध्ये गाडी आहे आपल्याकडे.
तर पहिली गाडी मित्रांनो फॉर्च्युनर, काय असणार डिटेल?
फॉर्च्युनर चॉईस नंबरमध्ये फोर बाय फोर, दोन हजार अकराची सेकंड ओनर गाडी आहे. सात हजार सात नंबर आहे.
ओके
गाडी ओरिजिनल एक लाख वीस हजार चाललेली मित्रांनो. सो शोरूम हिस्ट्री आहे. गाडीची प्राइस सांगतो आपण आठ लाख पंच्याहत्तर हजार. फायनल आपण देऊ. नवीन वर्षाला कस्टमर आलं दोन दिवसात आपण साडेआठ लाख रुपयाला देऊन टाकू गाडी मित्रांनो. ते पण चॉईस नंबरमध्ये इनोवा आहे. त्याला दीड लाखचे एक एक्सेसरीज आहे. दोन हजार बाराची सिंगल ओनर गाडी आहे.
ओके
गाडीचे प्राइस सांगतो आपण सात लाख पंचवीस हजार. फायनल सात लाख रुपयाला देऊन टाकू गाडी. ती Innova Crysta two point four Z Z manual गेअरबॉक्समध्ये आहे. ब्लॅक ब्युटीमध्ये चॉईस नंबर सात हजार नऊ नंबर आहे. सिंगल ओनर, फुल इन्शुरन्स आहे, झिरो टाईप. गाडीची प्राइस सांगतो आपण चोवीस लाख नव्याण्णव हजार. त्याच्यामध्ये पण मान सन्मान केले जाईल. गाडीची फायनल डील आपण चोवीस लाख रुपयाला देऊन टाकू मित्रांनो.
आणि लोन किती होणार या गाडीवर?
लोन बावीस लाख रुपये लोन पण करून देऊ गाडी.
बावीस लाख लोन सुद्धा होणार आहे. त्यानंतर आहे कियाची सोनेट,
कियाची सोनट आहे. दोन हजार बावीसची गाडी आहे. S T X plus diesel ऑटोमॅटिकमध्ये, single owner, फुल इन्शुरन्स. गाडीची प्राइस सांगतो आपण दहा लाख पस्तीस हजार. फायनल डील आपण दहा लाख रुपयाला देऊन टाकू मित्रांनो. सियाज झेड डी I model आहे डिझेलमध्ये. दोन हजार पंधराची सिंगल ओनर गाडी आहे. गाडीचे प्राइस सांगतो आपण पाच लाख पंचावन्न हजार. फायनल डील आपण पाच लाख रुपयाला देऊन टाकू डिझेलमध्ये single owner. I twenty petrol इंजिनमध्ये आहे, मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये. त्याचे प्राइस सांगतो आपण चार लाख पंच्याहत्तर हजार. फायनल डील आपण साडेचार लाख रुपयाला देऊन टाकू.
साडेचार लाख रुपयात I twenty भेटणार आहे.
ती पण ओरिजिनल पेंटमध्ये गाडी आहे. दोन हजार सोळाची मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये ऐंशी हजार चाललेली सेकंड ओनर गाडी आहे.
ओके
ह्याचे प्राइस सांगतो आपण साडेपाच लाख रुपये. फायनल डील आपण पाच लाख रुपयाला देऊन टाकू. चार लाख रुपये लोन पण करून देऊ.
म्हणजे एक लाख रुपये डाऊन पेमेंट करून ही गाडी घेऊन
हो, लाख रुपये डाऊन पेमेंट करा, गाडी घेऊन जाऊ शकता.
आहे.
एकोणीसची गाडी आहे. S x optional variant आहे, टॉप एंड व्हेरियंट आहे, डिझेल ऑटोमॅटिकमध्ये.
okay
दोन हजार एकोणीसची सिंगल ओनर आहे, फुल इन्शुरन्स आहे. गाडीची प्राइस सांगतो आपण फक्त नऊ लाख नव्याण्णव हजार. त्याच्यामध्ये मान सन्मान केले जाईल. गाडीचे प्राइस फक्त फुल आपण नऊ लाख पंच्याहत्तर हजार पर्यंत देऊन टाकू. दोन हजार सतराची मॅन्युअल गिअरबॉक्समध्ये आहे, सेकंड ओनर गाडी आहे. ह्याचे प्राइस सांगतो आपण चार लाख पंधरा हजार. फायनल आपण तीन लाख ऐंशी हजारला देऊन टाकू.
Espresso.
Espresso V X I plus आहे, दोन हजार एकवीसची सी एन जी मॉडेल आहे, पंचेचाळीस हजार चाललेली, सिंगल ओनर गाडी आहे. गाडीची प्राइस सांगतो आपण तीन लाख नव्याण्णव हजार. फायनल आपण तीन लाख ऐंशी हजार रुपयाला देऊन टाकू. नावावर करून देऊ. सहा महिन्याची इंजिन ची वॉरंटी पण देऊ आपण.
डाऊन पेमेंट किती करावं लागेल?
डाऊन पेमेंट फक्त पन्नास हजार रुपये.
फक्त पन्नास हजार रुपये डाऊन पेमेंटमध्ये दोन हजार एकवीसची गाडी भेटणार आहे. त्यानंतर आहे स्विफ्ट डिझायर.
डिझायर दोन हजार पंधराची गाडी आहे, petrol plus C N G आहे, सिंग सिंगल ओनर आहे, पंच्याहत्तर हजार चाललेली.
ओके
गाडीचे प्राइस सांगतो आपण चार लाख पंचावन्न हजार. फायनल डील आपण चार लाख तीस हजार रुपयाला देऊन टाकू मित्रांनो. चार लाख रुपये लोन पण करून देऊ.
ओके त्यानंतर आहे I twenty पुन्हा एकदा.
डिझेलमध्ये रेड ब्युटीमध्ये I twenty घेऊन आलेले, चॉईस नंबरमध्ये आहे, झिरो झिरो फाईव्ह सेवन सत्तावन्न नंबर आहे. गाडीचे सिंगल ओनर, दोन हजार पंधराची, सत्याऐंशी हजार चाललेली. ह्याचे प्राइस सांगतो आपण साडेपाच लाख रुपये. फायनल आपण पाच लाख दहा हजार रुपयेपर्यंत देऊन टाकू. डिझेलमध्ये टॉप वेरियंट मॉडेल आहे. चार लाख रुपये लोन पण करून देऊ.
त्यानंतर स्विफ्ट जी की डिझेलमध्ये.
रेड ब्युटी रेड ब्युटीमध्ये स्विफ्ट घेऊन आलेले, दोन हजार अठराची, सिंगल ओनर, फुल इन्शुरन्स. गाडीचे पंच्याहत्तर हजार चाललेली, शोरूम रेकॉर्ड आहे, डिझेलमध्ये कडक गाडी मित्रांनो. ह्याचे प्राइस सांगतो आपण सहा लाख पंच्याहत्तर हजार. फायनल आपण साडेसहा लाख रुपयाला देऊन टाकू. ऐंशी टक्के लोन करून देऊ. दीड लाख रुपये डाऊन पेमेंट करा, गाडी घेऊन जाऊ शकता.
ओके. नंतर आहे निओस जी की
ग्रँड निओस आहे, sport model, top end model आहे सी एन जीमध्ये. ह्याचे प्राइस सांगतो आपण, कंपनी पटेट सी एन जी आहे. ह्याचे प्राइस सांगतो आपण पाच लाख नव्याण्णव हजार. फायनल डील आपण पाच लाख ऐंशी हजार रुपये देऊन टाकू. ऐंशी हजार डाऊन पेमेंट करा, गाडी घेऊन जावं. दोन हजार बावीसची सिंगल ओनर गाडी.
फक्त ऐंशी हजार. ओके. त्यानंतर आहे Celerio petrol C N G.
Celerio दोन हजार एकवीसची कंपनी सी एन जी आहे, ऐंशी हजार चाललेली, ओरिजिनल पेंटमध्ये गाडी आहे. गाडीची प्राइस सांगतो आपण फक्त चार लाख नव्याण्णव हजार. ह्याचे प्रा फायनल डील आपण चार लाख पंच्याहत्तर हजार रुपयाला देऊन टाकू मित्रांनो. कंपनी सी एन जी आहे, पंच्याहत्तर हजार डाऊन पेमेंट करा, गाडी घेऊन जावा.
ओके. त्यानंतर
Kwid Kwid R X T model आहे, पेट्रोल इंजिनमध्ये, चार टायर नवीन आहे, दोन हजार अठराची, सिक्स्टी थ्री थाउजंड चाललेली, पेट्रोल इंजिनमध्ये आहे, मॅन्युअल मध्ये. ह्याचे प्राइस सांगतो आपण फक्त दोन लाख नव्याण्णव हजार. फायनल डील आपण दोन लाख सत्तर हजार रुपयाला देऊन टाकू मित्रांनो.
ओके.
पंच्याहत्तर हजार डाऊन पेमेंट करा, गाडी घेऊन जावा. दोन हजार बाराची सेकंड ओनर आहे, टोटल शोरूम रेकॉर्ड आहे. गाडी एक लाख दहा हजार चाललेली, डिझेल इंजिनमध्ये आहे. ह्याचे प्राइस सांगतो आपण फक्त तीन लाख पंच्याहत्तर हजार. फायनल आपण तीन लाख चाळीस हजार रुपयाला देऊन टाकू मित्रांनो. अडीच लाख रुपये लोन होऊन जाईल, बाकीचे तुम्ही डाऊन पेमेंट करा, गाडी तीन दिवसात आपल्या घरी घेऊन जावा.
सेल्टॉस.
सेल्टोस ही डिझेल ऑटोमॅटिकमध्ये आहे, S T X S T K plus आहे, ऑटोमॅटिक गिअरबॉक्समध्ये आहे, पंच्याहत्तर हजार चाललेली, शोरूम रेकॉर्ड आहे. नंबर चॉईस आहे, double five double three number आहे. ह्याचे दोन हजार एकवीसची गाडी आहे. ह्याचे प्राइस सांगतो आपण दहा लाख पस्तीस हजार मित्रांनो, फायनली आपण नऊ लाख ऐंशी हजारला देऊन टाकू. सहा महिन्याची इंजन व गेअरबॉक्सची वॉरंटी पण देऊ. ऐंशी हजार डाऊन पेमेंट करा, गाडी घेऊन जावा. नऊ लाख रुपये लोन पण करून देऊ.
ओके. तर नमस्कार मित्रांनो, पू- आपण पूर्ण व्हिडिओ बघितला, सर्व गाड्यांची माहिती घेतली. प्रिया मोटरचे ओनर गोविंद जयस्वाल साहेब आपल्या सोबत आहे. काय या वर्षासाठी स्पेशल डिस्काउंट असणार आहे?
नमस्कार मित्रांनो, नवीन वर्षाची हार्दिक शुभेच्छा. तुमच्यासाठी मी आपण ऑफर ठेवलेली, आपले व्हिडिओ बघून आलं, पाटील कार्सचे न्यूज व्हिडिओ बघून आलं आपल्याकडे. आपण डिझेल असेल तर डिझेल टाकी, पेट्रोल असेल तर पेट्रोल टाकी फुल करून देऊ. अहो, गे इंजन गेअरबॉक्सची सहा सहा महिन्याची वॉरंटी गॅरंटी पण देऊ.
प्रत्येक गाडीवर लोन फॅसिलिटी अवेलेबल?
प्रत्येक ऐंशी टक्के लोन पण करून, एक्सचेंज असेल एक्सचेंज पण घेऊ आपण.
ओके. तर मित्र
अहो, आपल्या मित्रांनो, आपल्या ऑफिसचे ॲड्रेस आहे रावेत औंध B R T road, near Malhar famous Malhar मिसल मल्हार मल्हार मिसलचे शेजारी आपलं प्रिया मोटर्स आहे. तुम्ही येऊ शकता, गाडी विजिट करू शकता, अहो, आपली गाडी घेऊन जाऊ शकता. Thank you.
मित्रांनो, चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ बघत राहा. Thank you so much.